नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेच्या पुढच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की सिद्धी गौडाला जेलमधून सोडवावं अशी विनंती करणाऱ्या भावनासमोर तिच्या सासरे म्हणजे जवरगौडांनी एक अट घातलेली आहे. ती अट काय आहे हे पाहण्याआधी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर आपण पाहूयात की सिद्धू जेलमधून सोडवला जाऊ नये आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे हे निलांबरीचं मोठं कटकारस्थान आहे. तिच्या नवऱ्याला राजकारणात चांगली जागा मिळावी आणि भावना घर सोडून जावी यासाठी निलांबरीने एक मोठा डाव रचलेला आहे. भावना तिच्या मैत्रीण म्हणजेच सुपर्णाच्या घरी जाऊन सिद्धूला सोडवण्याचा प्रयत्न करत होती आणि निलांबरीला सिद्धू बाहेर पडू नये असं ठाम वाटत होतं, कारण तिच्या मते भावनामुळेच घरात हे सगळे त्रास सुरू झालेले आहेत. तिकडे जवरगौडांनी पण म्हटलेलं आहे की सिद्धूला सोडवण्यासाठी भावना कितीही प्रयत्न केली तरीही त्याला बाहेर पडू द्यायचं नाही असं ते पोलीस स्टेशनमध्ये फोन करून इन्स्पेक्टरना सांगतात. तर इकडे भावना सिद्धूला भेटायला येईल तेव्हा त्याला मारायला सांगा अशी योजना निलांबरीने पण आखलेली आहे. इन्स्पेक्टर सुरुवातीला आश्चर्यचकित झालेले असले तरी पण जवरगौडांच्या शब्दांना मान देऊन सिद्धूला जेलमध्ये घेऊन गेले आणि पोलिसांनी त्याला लाठांनी मारायची सुरुवात केली. हे सगळं पाहून भावना खूप दुखी झाली आणि ती सिद्धूला मारू नका असं ती सांगते, पण कोणीही तिचं ऐकत नाही. शेवटी भावना घरी येऊन जवरगौडांना म्हणजेच तिचे सासऱ्यांना समोर रडत जाते आणि विनंती करते की फक्त एक फोन केला तर सिद्धूला बेल मिळेल. तेव्हा तिचे सासरे म्हणतात, हो मी सिद्धूला सोडवतो, पण तू हे घर सोडून जा आणि तो तुझ्यामुळेच संकटात अडकलेला आहे असं ते म्हणतात. हे ऐकून भावनाला खूप मोठा धक्का बसतो, पण सिद्धूसाठी ती घर सोडायचा पण निर्णय घेते. दुसरीकडे आपण बघतो की जान्हवी गाणं गात असलेलं मागून चुकून तिने सईने शूट करून टाकलेलं असतं सोशल मीडियावरती आणि तेच गाणं जयंतच्या मोबाईलमध्ये पण येतं. त्याला वाटतं की हे माझं हरवलेलं गाणं आणि हरवलेली माझी जानू आहे आणि तो आता ते व्हिडिओ कुणी टाकलेला आहे ते शोधायला सुरुवात करतो. त्यामुळे सई जयंतच्या हाती लागणार की काय हे सगळं पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. इकडे विश्वा आणि सई हे एंगेजमेंट दोघांचं ठरलेलं आहे आणि त्यांच्या फंक्शनसाठी फुलांची ऑर्डर व्यंकी आणि आरतीच्या घरी दिलेली आहे. हे कळल्यानंतर आरती फारच आनंदी होते. एंगेजमेंटच्या दिवशी जान्हवी विश्वाच्या समोर येणार आहे का हे प्रेक्षकांमध्ये प्रश्न बनतोय.
तसंच संतोषच्या वागण्यामुळे घर सोडून गेलेले लक्ष्मी निवास आता मंदिरात बसून पुढचं आयुष्य कसं असेल याचा विचार करतायत. आपण दोघांचं एकत्र पाहूया असा निर्णय घेतलेला आहे. तर हे पाहून आरती त्यांना तिच्या घरी घेऊन जाणार आहे का आणि हेही पाहावं लागेल. एकूणच मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. सिद्धू जेलमधून सुटणार का? भावना खरंच घर सोडून जाणार का? आणि जानूचं गाणं जयंतला काय सांगणार? आणि सई सापडणार आहे का? ह्या सगळ्यांची उत्तरं पुढच्या भागात मिळणार आहे. धन्यवाद.